तर हाय नमस्कार, कसे आहेत सगळेजण? तर इथं का ना आपला बंगला बांधायला चालू आहे. सगळ्यांपासून मी का नाही सगळं चोरून लपवून ठेवलं होतं, पण म्हणलं आज काय कर्म नाही, दोन दिवस का नाही हे कामगारांकडून काम करून घेत होते. हे आता त्यांचं ते काय करायला चालू आहे? आय काय चालू आहे? हा खोलाय चालू आहे ती. इथं आता आपला बंगला बांधायला चालू आहे, चांगला मोठा बांधायचा आहे, दोन चार मजली. मग तीच काम बघा आलती, कुठवर आलंय कुठवर नाही. मग काय तर मस्त पैकी बघा बंगला बांधाय चालू आहे. तुम्हाला थोड्या वेळानं दाखवल मी की कुठं बेडरूम हाय, कुठं हॉल हाय, कुठं किचन हाय, सगळं दाखवते थोड्या वेळानं. चालू द्या चालू द्या, ते दाखवायचं आहे. पण म्हणलं मग म्हणलं अगोदर ती ती कडापका काय म्हणते त्याला, हा ते पिलेटा नाही तर पडायच्या माझ्या अंगावर बंगल्यात राहायच्या अगोदर माझंच व्हायचं सगळं काम. त्यामुळे म्हणलं ती सगळं काम चाललंय त्यांचं होऊन द्यावं म्हणलं. लय दिवस झालं तुम्हाला सांगावं सांगावं म्हणते एक गोष्ट, पण म्हणलं नाही एकदाच तुम्हाला सरप्राईज द्यावं, पण मलाच राहावं नाही करमलं नाही. तर आली होती गाडीवर, एकटी आली एकटी गाडीवर, चांगला हायवे रोड नुसता काय म्हणते ते, त्या हायवे रोड ना येऊ वाटत नव्हतं, भ्या वाटत होतं. टर्कवाले लय ताप देतात ना मला, असा कट मारूनच जातात. त्यांना वाटत असून राधीनं एवढा मोठा बंगला बांधायला काढलाय, तिला आपला कट मारावा. पण मी पण लय शहाणे, मी एका कडनं हळूहळू हळूहळू आली.